प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांचा सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सार्वजनिक क्षेत्रातील प्रवास अत्यंत समृद्ध आणि प्रेरणादायी आहे. महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्य करताना त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांच्या जीवनात क्रीडा, ज्ञान, संस्कार आणि मूल्यांचे बीजारोपण केले. विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासातच नव्हे तर समाजाभिमुख विचार करण्याची दृष्टी दिली. त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी असंख्य कार्यकर्ते वाढदिवसानिमित्त आले आहेत, ही त्यांची पोचपावती आहे. प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा वाढदिवस म्हणजे सर्व पक्ष आणि समाज मनानं केलेलं प्रेम आहे. राळेभात यांचा वाढदिवस आनंदाचा सोहळा न राहता समाजासाठी कल्याणकारी कार्याचा दिवस आहे, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा 63वा वाढदिवस महावीर भवन येथे सोमवारी रात्री साजरा करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य विकी घायतडक, बाजार समितीचे सभापती शरद कारले, उपसभापती नंदकुमार गोरे, आजीनाथ हजारे, डॉक्टर भगवान मुरुमकर, रवींद्र सुरवसे, मनोज कुलकर्णी, नगरसेवक अमित चिंतामणी, अमित जाधव, बापूराव ढवळे, प्रवीण घुले, दत्तात्रय वारे, शहाजीराजे भोसले, खर्डा सरपंच संजीवनी पाटील, अझर काजी, राहुल उगले, वसीम बिल्डर, आकाश बाफना, संध्या सोनवणे आदी सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी अभिष्टचिंतन प्रसंगी प्राध्यापक राम शिंदेंनी प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या कार्याचं कौतुक केलं.
पण नक्कीच आबांचा गुणगौरव, कौतुक, अभिनंदन, धन्यवाद आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जे काही आपल्या जीवनामध्ये कमवलं, त्यांचा जो काही सगळ्या लोकांशी संपर्क आला आणि माणूस जोडणं आणि माणसाच्या मनामध्ये निरंतर सातत्यानं आदरभाव निर्माण करणं हा आबांचा मूळ स्वभाव आहे. निश्चितच भाषणाला उठल्यावर देखील सांगितलं की मी समोरचा जोपर्यंत सांगतोय तोपर्यंत मी ऐकतो, असा साधारणतः स्वभाव कोणाचा नसतो. त्यामुळं लोकांना समजून घेण्याची भूमिका, समोरच्याला कधी कमी लेखायचं नाही, त्याचा मान सन्मान ठेवायचा आणि त्याचं अर्ध काम जसं डॉक्टरांकडे गेल्यावर होतं की डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर तो जो म्हणला की काय नाही, तुला काहीच झालं नाही, पण बरोबर करून दे, माणूस म्हणतो डॉक्टर खरी आहे. तोच डॉक्टर जर म्हणला की तू जर अजून 10 मिनिटं आला नसता तुझं काय खरं नव्हतं, तर तो लगेच तात्काळ उत्तरित होतो की म्हणतो काही होऊन द्या, किती खर्च होऊन द्या, पण मला वाचवा. असा एकच विषय. पण आबा आल्याबरोबर माणसाला चांगलं किती गरम असलं तरी थंड होऊन देतात, त्याचं अर्ध काम तासच संपलेलं असतं. आणि म्हणून अतिशय मवाळ स्वभावाचे, आम्ही बरोबरही राहिलो, विरोधक म्हणूनही राहिलो, आणि आता पुन्हा बरोबर आहे.
त्याच्यामुळे आणि एखाद्या बरोबर हटले की हटले, असं आत बाहेर करू का नको करू, मग इकडून डाव तिकडून डाव, मग पुढून काय म्हणते आतून काय म्हणते, काही घेणं नाही देणं नाही, असा आबांचा स्वभाव आहे. हा? मधुकर आबांचा स्वभाव सांगतो मी. मला जे अनुभव आला ते मी सांगतो. मी काही एकदा, दोनदा, तीनदा, चारदा निवडणूक लढलोय. एकदा त्यांच्या विरोधात, एकदा मी निवडणूक लढवली तर ते माझ्या विरोधात, तिसऱ्यांदा मी निवडणूक लढवली तरी ते माझ्या विरोधात, आणि चौथ्यांदा निवडणूक लढवली तर ते माझ्या बरोबर. आणि ते एकटेच बरोबर नाही, माझा बी स्वभाव बरा आहे, तसं मी चांगला म्हणणार नाही. माझ्या बरोबर 2009 साली जेवढे उमेदवार लढले तेवढे सगळे माझ्या बरोबर आहेत. माझा स्वभाव बरा आहे की नाही? इथं घुले पैलवान घुले बरोबरच आहे, आबा घुले बरोबरच आहे. आणि म्हणून मी एकदा जवळ आलेल्या माणसाला कोणी करत नाही, माझा हा स्वभाव आहे. आला ना विषय क्लास, तो आपल्याला मान्य करून आला, आपल्या विचारधारेला मान्य करून आला, तो आपला झाला. त्यामुळे राजकारणात पण आता शेवटी समाजकारण राजकारण करत असताना माणसं काही डावपेचाने आणि आता म्हणजे काहीतरी लय जर डावपेच करीत बसलो असतो ना, आता हिथंच खेळत बसलो असतो. त्यामुळे हितांचे डावपेच कमी खेळलो आणि वर जे काही मान सन्मान मिळेल, आपलं कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व सिद्ध करायचं जे काही फ्लोर होतं ते मी राज्याच्या राजकारणामध्ये ते सिद्ध केलं, स्वतःलाही सिद्ध केलं. आणि मग कधी नव्हे ते कर्जत जामखेडला राज्यमंत्रीपद मिळालं, मंत्रीपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं आणि सभापतीपद देखील मिळालं. माझ्या टंगड्या ओढण्यात मी भरपूर प्रयत्न केले, पण मी त्यांची कधी टंगडी ओढली नाही, त्याच्यामुळे मी सभापती झालो. आणि आता सगळ्यांनी कशा शुभेच्छा दिल्या तुम्हाला, मला ती माझ्या पक्षात आहे, तू काय सांगतो माझ्याच पक्षात, ती दुसऱ्या सभेत जात नाही ना, गेली तरी इतक्या जवळ जात नसत लांब असते. ती मला टाळी दिल्याशिवाय सभेतून उठूच शकत नाही. आणि म्हणून आबांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शारीरिक शिक्षणाचे फिजिकल डायरेक्टर म्हणून जे काम केलं, निश्चितपणे या तालुक्यातले पिढ्यानं पिढ्या घडवल्या, चांगले विचार दिले, चांगले तरुण निर्माण केले. अनेक जणांनी भाषण करत सांगितलं की आदरणीय आमचे शिक्षक आहेत, गुरुवर्य आहेत.
तर याप्रसंगी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत आभार मानले.
वेगवेगळ्या गोष्टीमध्ये भाग घेताना संयमाने घेतात. सगळ्यात महत्वाचं, एखादा माणूस जर माझ्या पुढे सांगत असला का तो सांगायला कंटाळा इतक्या वेळ मी त्याचा ऐकतो.
तो ज्यावेळेस सांगायचं कंटाळतो, एक जणांनी कोणीतरी सांगितलं की एकच गोष्ट तीनदा तीनदा सांगतो. मी म्हटलं सांगून दे, त्याला वाटतंय ना की सांगावं सांगावं सांगावं, तर सांगून दे. त्याचं सांगायचं झालं, त्याला आता वाटलं की संपलं माझं. सगळे आपोआप माणसं आपल्याशी जोडली जाते. राजकीय गणित वेगवेगळी असतात, परंतु प्रेमाचं आणि स्नेहाचं गणित वेगळं असतं. काही माणसं असे असतात की एखादा भावूक प्रसंग, मी स्वतः त्यातला आहे, पिक्चर मधला एखादा भावूक प्रसंग असला तरी माझे डोळे पाणावतात. आणि काही माणसं असे निखरट असतात की आपल्या डोळ्यासमोर किती वाईट होताना पाहिलं तरी त्याला काही वाटत नाही. अशा समाजामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात, परंतु ही सगळी माणसं सहन करत करत जो लिडरशिप करतोय त्या माणसाला काम करावं लागत असतं. जे काम मोठ्या खुबीने आमचे राम शिंदे साहेब करतायत. निश्चितच एवढी उंची गाठली, वाटत नव्हतं या तालुक्याला एवढं मोठं पद मिळत, पण ते त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न आपल्या समजदारीने या सगळ्या गोष्टी आपण बघत बघत समाजकारण करत जातो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं काय असेल तर हा समाज टिकला पाहिजे, ही लोकव्यवस्था टिकली पाहिजे, समाज व्यवस्था टिकली पाहिजे, हे सगळ्यात मोठं. आणि हे पाहत पाहत मी राजकीय पक्षाचं थोडं थोडं काम करण्याचा प्रयत्न केला. खरं तर शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या बंधूंनी स्वर्गीय आप्पांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलं आणि त्या पावलावर पाऊल टाकत काम करत होतो. करता करता बरेच दिवस गेले. त्या दरम्यानच्या काळात प्राध्यापकीही करत होतो. पण प्राध्यापकी करत असताना मी माझा वेळ कधी चुकून दिला नाही. जे नोकरीचा वेळ आहे तो मी कधीच चुकून दिला नाही. अजून मी माझ्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते मला फक्त वेळेला वैतागले. मी 8 वाजता सांगितलं की 8:05 ला मी तयार राहतो, आमचे पोरं 8:25 ला येतात, 8:30 ला येतात. म्हणजे वेळ पाळणं ज्या माणसाला जमन तो माणूस आपलं जीवन फार सुखी जगतो असं मला स्वतःला वाटतं. मी माझं जीवन खूप सुखी जगतो. त्याला आणखी एक कारण आहे, माझी बायको आहे. मी जर कुठं सकाळी सकाळी मी पहाटे 5ला सिनेटच्या मिटिंगला निघायचो ST, तर पहाटे 5ला मी बायको मला जीव घालून पुढे पाठवायची. हेही त्याच्यात फार महत्वाचं असतं. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला जेवढी आमची सगळी पक्षाची मंडळी आली, मी नाव कुणाचंच घेतलं, आता नाव कुणा कुणाचं घेऊ? भारतीय जनता पार्टीचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसची मंडळी आहे, समाजसेवा करणारी मंडळी, आमच्या मुस्लिम कमिटीची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली, वेगवेगळ्या ज्या ज्या छोट्या छोट्या संघटना आहेत त्याचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व तुम्ही जण या ठिकाणी आलेला आहे आणि तुमच्यासहित आपल्या सगळ्यासहित मला सुद्धा राम शिंदेला थोडं ऐकायचं आहे.
त्यामुळे मी माझं भाषण फार करत बसणार नाही, पण तो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आपण सगळेजण या ठिकाणी आमचे मित्र अमित असेल, आमचे सहकारी दिगंबर चव्हाण असतील, मोहन पवार असतील.
या अभिष्टचिंतन सोहळ्यास भारतीय जनता पार्टीसह विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, जामखेड ग्रामस्थ आणि प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.